नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील vj Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की त्यांचं जे बोट नेक ब्लाऊज आहे ते जे बोट नेक ब्लाऊज शिवतात तर त्यांचं प्रत्येक ब्लाऊजमध्ये हे पाठीमागे जो गळा आहे तो असा खेचल्यासारखा होतो आणि चेस्टमध्ये सुद्धा खेचल्यासारखं होतं, तर ते का होतं मी आज ते तुम्हाला सांगणार आहे आणि एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगणार आहे ह्या बोटनेकचा आकार देताना, कारण बरेच जण हा आकारसुद्धा चुकीचा देतात. तर आणि हा चुकीचा आकार दिल्यामुळे काय होतं, इथे अशी गळ्याला अशी चून पडते आणि तो गळा जो आहे तो बॉडीला असं चिपकून बसत नाही, परफेक्ट बसत नाही. तर महत्त्वाचं इथे बोटनेकमध्ये तुमचं जेवढं शोल्डर असेल त्याच्या निम्मे घ्यावं लागतं. आता समजा तुम्ही अंगावरून माप मोजलं असेल शोल्डरचं, ते जर तुमचं चौदा इंच आलं असेल तर त्याच्या निम्मे तुम्हाला इथे शोल्डरचं माप टाकावं लागतं. चौदाच्या निम्मे आता सात आलं तर इथे तुम्हाला सात इंच घ्यावं लागेल आणि जेवढं शोल्डर घेतलेलं असेल तेवढंच हे मुंढ्याचं माप टाकायचं असतं. त्यानंतर आता इथे जी गळा रुंदी आहे, गळा रुंदी बरेच जण इथे चुका करतात, तर ही गळा रुंदी नेहमी साडेतीन इंचच्या पुढेच घ्यायची आहे, कारण स्मॉल साईज जरी असली, स्मॉल साईजमध्ये साधारण तुमचं पूर्ण शोल्डर हे बारा इंच साडेबारा इंच येत असतं आणि तिथे तुमचं शोल्डर त्याच्या निम्मे जर तुम्ही इथे घेतलं तर सहा इंच सव्वा सहा इंच येत असतं. सव्वा सहा इंच जर आलं तुमचं तर तुम्हाला इथे तुम्ही चार इंच जरी घेतलं तरी तुमची इथे दोन इंचची शोल्डर पट्टी ही उरतेच ने नेहमीसारखी. म्हणून नेहमी हे साडेतीन इंचपेक्षा जास्तच गळारुंदी इथे बोटनेकमध्ये घ्यायची असते. आता मी इथे अडतीस इंचाचं हे माप टाकलेलं आहे. अडतीसासाठी मी इथे सव्वा सात इंच शोल्डर घेतलेला आहे आणि मुंढासुद्धा तेवढंच घेतलेला आहे. आता तुम्हाला हे जर बॉडीवरून मापं घेता येत नसतील, शोल्डरचं माप घेता येत नसेल तर मी याचा चार्ट बनवलेला आहे बोटनेकसाठी. शोल्डर किती घ्यायचं, मुंढा किती घ्यायचा, ही गळा रुंदी किती घ्यायची, गळा उंची किती घ्यायची, याचा मी सेपरेट चार्ट बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. त्यानुसार जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर तुमचं इथे पाठीमागे जे खेचल्यासारखं होतं ते होणार नाही. आता महत्त्वाचं इथे तुम्हाला हा पहिला पॉईंट कळलाच असेल की इथे शोल्डर पूर्ण शोल्डरच्या निम्मे इथे घ्यायचं असतं आणि गळा रुंदी घेताना नेहमी साडेतीन इंचच्या पुढेच घ्यायची आहे. साडेतीन इंचच्या पुढे पावणे चारपासून पुढे घ्यायची आहे, पावणे चार साडेचार जसं शोल्डरचं माप येत असेल त्यानुसार साडेचार सव्वा चारपर्यंत तुम्ही इथे गळा रुंदी घेऊ शकता. त्यानंतर गळा उंची घेताना बरेच जण आता इथे साडेतीन सुद्धा गळा उंची घेत असतात, तर साडेतीन इंचही ठीक आहे, पण तर जर ती साडेतीन इंच उंची जर तुम्ही गळा उंची घेतली तर ते गळ्याला असं अगदी दाबल्यासारखं होतं. म्हणून नेहमी ही जी गळा उंची आहे ही नेहमी साडेचारपासून पुढेच सव्वा पाचपर्यंत ही घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा घ्यायची नाही. ही नेहमी स चार इंच, सव्वा चार इंच, साडेचार इंच किंवा सव्वा पाच इंचापर्यंत तुम्ही ही गळा उंची घेऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. त्याच्यापेक्षा जास्त जर घेतली तर गळा तुमचा असा पसरतो आणि शोल्डरसुद्धा उतरेल. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे जे चेस्टचं माप टाकताना बोटनेकमध्ये तुम्ही चेस्टचा चौथा भाग फक्त घेत असाल तर तसं न करता चेस्टचा चौथा भाग प्लस त्याच्यात अर्धा इंच इथे लुझिंगचं माप घ्यावं लागतं लुझिंगसाठी, आणि त्याच्या पुढे मग तुम्ही जे काही दीड इंच शिलाई मार्जिन घेत असाल, दीड इंच दोन इंच ते घ्यायचं असतं. ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचं हे ब्लाऊज पाठीमागून असं टाईट होणार नाही, खेचल्यासारखं होणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता हा जो गळा आहे, बोटनेकचा अर्थच असा असतो की तो जशी आपली पाण्यातली बोट असते, बोटीचा जसा आकार असतो त्यानुसार आकार हा यायला पाहिजे. तर हा आकार देताना बरेच जण चुका काय करतात, हा असा इथे नॉर्मल आपण जसा ब्लाऊजला आकार देतो देत असतो, नॉर्मल गळ्याला जसा आपण असा गोल आकार देत असतो तसा तुम्ही जर आकार दिला तर हा गळा इथे तुमचा लूज पडेल, कारण गळा रुंदी आपली जास्त असते आणि असं इथे चून पडल्यासारखं होईल. आणि जर तुम्हाला परफेक्ट टाईट असा गळ्याला व्यवस्थित बसायला पाहिजे असेल तर नेहमी बोटनेकचा आकार देताना ह्या पॉईंटपासून तिरकस, हे असं तिरकस घ्यायचं आहे, अगदी इथून असं सरळ नाही घ्यायचं आहे, हे असं तिरकस घेऊन मग हा असा आकार द्यायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. हा असा बोटनेक म्हणजे बोटीसारखाच असा इथे आकार दिसायला पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्ही आकार द्या आणि इथे लूजिंग अर्धा इंच घ्यायला विसरू नका. आणि ही जी गळा रुंदी आहे ती परफेक्ट घ्या. परफेक्ट घेण्यासाठी तुम्ही मी ब्लाऊज कटिंगवर याच्यावर बोटनेकवर चार्ट बनवलेला आहे शोल्डर मुंढ्याचा, तो तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही इथे मापं टाका. मला वाटतं तुम्हाला आता हे समजलंच असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि अजून एक महत्त्वाचं राहिलं आहे, पुढच्या भागाचा आकार देताना पाठीमागच्या भागाचा आकार आता स इथे पाठीमागच्या भागाचा आकार देतो आपण, इथून हा इथून असा देत असतो. तर पुढच्या भागाचा आकार देताना इथे हे एक लक्षात ठेवा, इथे जे आहे ते अर्धा इंच इथे घ्यायचं आहे, आतमध्ये मोजायचं, हे तिरकस असं जोडायचं इथे आणि मग इथून हे एक इंचावर पुढच्या मुंढ्याचा हा आकार द्यायचा आहे. आणि जे तुम्ही मापं घेतलीत पुढ पुढच्या मुंढ्यासा पुढच्या भागासाठी तेच मापं तुम्हाला ह्या मागच्या मुंढ्यासाठी मागच्या भागासाठी सुद्धा टाकायचे आहेत. जेवढं तुम्ही पुढच्या मुंढ्याला मापं घेतली आहेत शोल्डरची, मुंढ्याची आणि गळा रुंदी, गळा उंची, त्यानुसार हे मापं टाकायचे आहेत. आता म मागच्या भागामध्ये तुम्ही हे इथे दोन नेक तयार करू शकतात. तुम्हाला एवढाच ठेवायचा असेल तर एवढंसुद्धा ठेवू शकतात, जो पुढच्या भागात ठेवला आहे तुम्ही तेवढा, किंवा त्याच्यानंतर खाली नेहमीप्रमाणे असंच बॉक्स इथे बनवून तुम्ही इथे आवडीप्रमाणे कुठल्याही डिझाईनचा आकार तुम्ही इथे असा देऊ शकतात आणि ते कट करू त्यानुसार तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. धन्यवाद.